नमस्कार, रामकृष्ण हरी. तर आषाढी एकादशीनिमित्त मस्त आज मी बटाट्याची भाजी बनवणार आहे, रश्श्याची. ही भाजी तुम्ही साबुदाणा खिचडीसोबत किंवा तसेही खाऊ शकता. एकदम छान बनते, नक्की बनवून बघा या आषाढी एकादशीला आणि अगदी झटपट होते. तर बा बटाटे कापून घेतले आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये दोन हिरवी मिरची टाकली आहे. आधी मी हिरवी मिरची बारीक केलेली, त्यामुळे दोनच घेतलं आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तीन घेतले तरी चालेल. दाण्याचा कूट, चवीनुसार मीठ आणि मस्त आता पाणी टाकून हे वाटून घेऊया, मिक्सरला फिरून घेऊया. तर पाणी टाकून असं पातळसर वाटून घेतलं आहे. तर आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकला आहे. तेल गरम झालं का जिरं टाकायचं. जिरं तुमच्याकडं चालत असले तर टाका, नाही नसेल चालेल तर नाही टाकलं तरी चालेल. आता बटाट्याच्या ज्या फोडी केल्या आहे त्या मस्त तेलावर एक दोन तीन मिनटे परतून घ्यायच्या. खूप छान बनते ही भाजी, तुम्ही नक्की बनवून बघा. अशी जर भाजी तुम्ही एकदा बनवली तर पुन्हा पुन्हा बनवशाल याची खात्री आहे. खूप छान बनते आणि अगदी झटपट होते. तर आता दोन तीन मिनटं मस्त हे तेलावरच ह्या फोडी परतून घ्यायच्या. तुम्ही फोडी छान परतल्या की तुमची ही बटाट्याची भाजी पण छान बनणार. तुम्ही बघू शकता कलर असा बटाट्यांचा खरपूस कलर आलेला आहे, त्याचं परतलं गेलं पाहिजे. आणि जे मिश्रण मगाशी आपण मिक्सरला फिरून घेतलं ते सर्व या बटाट्यात ओतून घेऊया. आणि गरजेनुसार पाणी टाकून तुम्हाला किती घट्ट पातळ भाजी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. तर आता मीठ आधीच टाकलेलं आहे, त्यामुळं मीठ टाकायची काही गरज नाही. मंद आचेवर त्या भाजीला मस्त दोन तीन मिनटे शिजवून द्या. खूप छान बनते. या आषाढीला ही अशी उपवासाची बटाट्याची भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची भाजी कशी बनते ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आता थोडीशी आवडीनुसार कोथिंबीर टाकूया. चालत असेल तर टाका, नसेल चालेल तर नाही टाकली तरी चालेल. तर आपली बनवून तयार झाली आहे उपवासाची बटाट्याची भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe. Thank you.